मी शीतल, तुमचं माझ्या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुमचा दिवस आनंदाचा आणि आरोग्याचा जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. चला मग मी आज तुम्हाला ना माझ्या घराची होम टूर देते. बघा तुम्ही कशी वाटती काय मला नक्की कळवा. हे बघा, माझ्या बाहेरून घराचा लुक असा आहे. दोन मजली घर आहे, बघू शकता तुम्ही. आणि असा गेट बसवला आहे चांगला मोठा. वर एक फ्रंटला छान अशी गॅलरी पण आहे वरती. आणि आतमध्ये बघू शकता तुम्ही, छान अशी मोठी पार्किंग आहे. बघा टप्पी कसा बसलाय आमचा, छान बसलाय ना ते. मला माझं घर दाखवते मी. या आतमध्ये. हे मेन डोर आहे बघा, छान असा मोठा मेन डोर आहे. पण आम्ही डेली यूजला एकच वापरतो कारण खूप मोठा होता आम्हाला.
ये
welcome तुमचं माझ्या घरामध्ये, तुमचं खूप खूप स्वागत आहे. हे बघा, हॉल आहे खालचा.
क्यों, आपको क्या केस के लिए चाहिए तो मैं पता लगाऊं?
अगोदर तुम्हाला मंदिर दाखवते, या मग. हे बघा, छान असं स्पेशल देवांना मी मंदिर बनवलेलं आहे. बघा किती छान माझे बाप्पा बसलेले आहेत आणि छान असं मंदिर आहे. मस्त दोघी जणींना बसून पूजा करण्यासारखं आहे. छान आहे. बघा तुम्ही कसं वाटतंय तुम्हाला मंदिर. अजून फर्निचर करायचं आहे मंदिरचं आणि मग नंतर ड्रॉप आणि मंदिर हे एकदम छान असं बनवायचं, तेव्हा मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. हे बघू शकता, मंदिराच्या इकडनं उजव्या साईडला आलं ना, छान असा मस्त सोफा ठेवलेला आहे. आणि हे खालचा हॉल आहे, तुम्ही बघू शकता. आणि इकडं असा टी टेबल ठेवला आहे म्हणते मी. आणि एक पाठीमागं गेलं ना, बस आमची खालची बेडरूम आहे. हॉलमधून एंट्री केली की उजव्या हा साईडला खालची एक बेडरूम आहे. ही आमच्या सासू सासऱ्याची बेडरूम आहे खाली. छान आहे. अजून फर्निचरचं काम राहिलेच. दोन बेड टाकलेले आहेत, मुलं पण असतात इथंच. हे बघा, बेडरूममधून बाहेर आलं ना, इकडं TV लावलेला आहे खाली. अजून TV unit पण राहिलेच. मस्त असा TV लावला आहे. मंदिराच्या बाजूलाच TV आहे. आणि खाली पेपर हे ठेवण्यासाठी टेबल ठेवला आहे. वर म्हणजे वर सोपचा डब्बा आहे. आणि छान असं इकडं गेलं ना, हे बघा हॉलमधून इकडं आलं ना, इकडंच खाली टॉयलेट बाथरूम पण आहे. समजा बाहेरून कोणी आलं तर इथं बेसिंगचा पण एरिया आहे, टॉयलेट बाथरूम पण आहे इकडं.
म्हणजे हॉलमधून कुठं जायचं नाही, हा इकडं डायरेक्टली येता येते बाथरूमला ते. मग इकडं आपलं किचन आहे बघा, या किचनमध्ये हे बघा आपलं किचन. थोडा किचनवर पसार आहे, इग्नोर करा. थोडा स्वयंपाक चालू आहे तेवढ्यातच आता मी मला एक व्हिडिओ द्यावा तुम्हाला. हे बघा आपला एल टाईप किचन वटा आहे. इकडं मांडण्या केलेल्या आहेत, अजून फर्निचर राहिलेलं आहे, ट्रॉल्या ते बनवायच्यात अजून. इकडं फ्रीज ठेवलेला आहे, इथं फ्रीज ठेवलेला आहे. आणि आता जेव्हा मी ट्रॉल्या बनवून ना मी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेन, कारण मला रेंटलला पण ट्रॉल्या बनवायच्यात आणि किचनला पण बनवायच्यात. ते आता मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. किचन कसा आहे माझा बघा, चांगला मोठा आहे, भरपूर जणांना असं मस्त जेवायला बसता येते. या मग तुम्हाला मी वरचा मजला दाखवते. हे मेन डोर, आपला मेन डोरहून आलं ना असं आत आल्यावर फर्स्ट किचन, मंदिर आणि खालची बेडरूम येते. आणि सेकंडला आपला इथून पायऱ्या आहेत बघा आतूनच. व्हेंटिलेशनसाठी मस्त ग्लास बसवलेले आहेत, पावसाचं पण टेन्शन नाही, मस्त असं उजेड येतो घरात, लाईटची गरज नाही बरं आम्हाला. असं वर आलं ना मस्त असा स्पेस आहे आपल्याला, काही वस्तू मोठे न्यायला गॅप पण भरपूर आहे इथं, बघू शकता तुम्ही. वर आलं ना फर्स्टला माझं बेडरूम आहे, तुम्हाला दाखवते मी. व्हेंटिलेशन पण छान आहे. हे बघा मस्त उजेड आहे. आभाळामुळे तुम्हाला थोडा अंधार वाटेल पण घरात खूप प्रकाश येतो, लाईटची भर गरज नाही. हे बघा इकडून पण खिडक्या सोडलेल्या आहेत आणि इकडून पण आहे. हा माझा ड्रेसिंग, माझा बेड. आणि आता आम्ही इथं म्हणजे टीव्ही पण लावलेला आहे आम्हाला इकडे टीव्ही बघण्यासाठी. हा माझा बेडरूम.
बेडरूममधून बाहेर आलं ना, हा खालचा स्पेस खाली जाण्यासाठी. आणि वर प्रशस्त खूप मोठा असा हॉल आहे बघा वरचा. खालच्या हॉलपेक्षा वरचा हॉल छान मोठा आहे, बघू शकता तुम्ही. अजून इथं फर्निचर करायचं राहिले आम्हाला. सध्या आम्ही इथं सिंगल सोफा मांडलेला आहे. समजा आपल्याला कधी बसा वाटलं वर तर मस्त असा एक सिंगल सोफा ठेवलाय. इथं पण खिडकी ठेवलेली आहे एक चांगली मोठी खिडकी आहे इथं पण. आभाळामुळे तुम्हाला असं वाटतं पण खूप प्रकाश आहे आपल्या घरामध्ये, व्हेंटिलेशनचा विषयच नाही. आणि इकडे आपले खूप मोठे ग्लास लावलेले आहेत, ग्लास गेट आहे इकडं. आणि प्रशस्त अशी गॅलरी पण आहे, खूप मोठी गॅलरी आहे, तुम्हाला दाखवते मी. हे बघा छान अशी मोठी गॅलरी आहे, बसायला पण केलेलं आहे आम्ही. आणि बघू शकता तुम्ही किती मोठी गॅलरी आहे, ग्लास पण भरपूर मोठे लावलेले आहेत. हे बघा फ्रंटचा लुक बघू शकता तुम्ही आमच्या खाली. खूप छान असं प्रशस्त वातावरण आहे. शाळा आहे आमच्या घरासमोर छान. हे बघा मस्त ग्लास आहे. या आता आतमध्ये पूर्ण ओपनच होतं गेट, पण आम्ही हवेमुळे थोडासाच ओपन केलेला आहे, कारण खूप हवा सुटलेली आहे. मग ग्लास वाज तर गेट एकदम लागतो म्हणून आम्ही थोडासाच उघडलाय. आता तुम्हाला मी म्हणजे 3 नंबरची बेडरूम दाखवते. तर माझ्या मुलांसाठी बनवली ही बेडरूम मी. या मग ते बघा छान. आता पाऊस सुरू असल्यामुळे थोडी मी दोरी बांधल्या, कारण खूप पाऊस आहे आम्हाला आमच्या इकडं. आणि कपडे टाकण्यासाठी एक्स्ट्राची मी एक दोरी बांधून टाकलेली आहे. आता सध्या ही गेस्ट रूमच म्हणा, कारण मुलं काय झोपत नाही. पाहुणे रावणे आले की गादी इथं टाकतो आणि इथं सगळे झोपतेत मस्त. कुठं बी झोपा काही नाही, मस्त फ्रेश आहे आमच्या घरामध्ये. आणि माझी मशीन ठेवलेली इथं मी, तिचा कमी वापर असतो म्हणून तिला इथं ठेवलेला आहे. आणि हे बघा इकडं ग्लासची गॅलरी आहे इकडं पण. कपडे टाकलेत मी तिकडं, पोरांचे शाळेचे ड्रेस टाकलेले आहेत. आणि बेडरूम मधून इकडं बाहेर आलं ना, इकडं आपलं टॉयलेट बाथरूमचा स्पेस आहे.
हे बघा, इकडे टॉयलेट बाथरूम आहे इकडं आणि स्टोरेज पण खूप ठेवलेलं आहे. बघू शकता तुम्ही, वर एक्स्ट्राचं सामान टाकले मी, कधीतरी यूज होणार आहे ते. आणि हा आमचा बेसिंग, म्हणजे अजून इथं बेसिंग लावायचंच राहिलंय. नवीनच घराचं काम झालेलं आहे, भरपूर काही कामं राहिलेलं आहे, ते आता हळूहळू करू आम्ही. मग आपण बाथरूम म्हणजे तिकडून इकडं आलो ना, अशा वर टेरेसला जायच्या पायऱ्या आहेत बघा इकडं. वर टेरेसच्या पायऱ्या राऊंड शेपमध्येच केलेल्या आहेत, बघू शकता तुम्ही, छान असे केले आहेत. आता वर टेरेस आणि एक स्टोर रूम आहे, ती पण तुम्हाला दाखवते मी यावर. इथं लाईट टाकते मी. हे बघा, मस्त असं राऊंड शेप मध्ये इथं पण ग्रिल लावलेले आहे टेरेसला जाण्यासाठी. इकडे दरवाजा आहे.
हे बघा, आता टेरेसवर आलेली आहे मी. तुम्हाला आता पावसामुळं वरच कपडे टाकले तर, कारण लवकर वाळतील म्हणून वरच टाकले. खूप आभाळ आलेला आहे इकडं पण. तुमच्याकडं कसा पाऊस आहे? आमच्याकडं खूप झाला यावर्षी पाऊस, चांगलाच झाला आहे. हवेनं पण वाळतात ना, म्हणून वरच टाकले तर. आणि आता इथं वर एक स्टोर रूम आहे, तिथं भरपूर काही काम राहिले, पण आता करू निवांत. त्याचं काही नाही, एकटाचं सामान ठेवण्यासाठीच केलेली आहे. आता काही दमानं करू, एवढं काही त्याचं अर्जंट नाही आहे त्या स्टोरूमचं. आणि कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला? जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू उद्या आपण.